बातमी दिल्ली विधानसभेसंदर्भात आहे. दिल्ली विधानसभेचा निकाल आज लागणार आहे. दिल्ली कुणाची आज फैसला होणार आहे. दिल्ली विधानसभेचा आज निकाल आहे. काही वेळातच मतमोजणी सुरू होणार आहे. सर्व मतमोजणी केंद्रावरती कडक अशी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. आप सलग तिसऱ्यांदा सत्तेत येणार का हे पाहावं लागेल. राजधानीवर राज्य करण्याची भाजपाची 27 वर्षांची प्रतीक्षा संपणार का यावरही प्रश्नचिन्ह आहे. दिल्लीतील सर्व 70 विधानसभा जागांचे निकाल आज जाहीर होणार आहेत. काही वेळातच मतमोजणी सुरू होईल. प्रथम पोस्टल मतपत्रिकांची मोजणी सुरू होईल, त्यानंतर कल पुढे येतील. सर्व मतमोजणी केंद्रावरती कडक अशी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. 70 जागांसाठी दिल्ली विधानसभेसाठी 5 फेब्रुवारीला मतदान झालं. दिल्ली विधानसभा निवडणुकीचे निकाल हे आम आदमी पक्ष सलग तिसऱ्यांदा सत्तेत येणार आहे की राष्ट्रीय राजधानीवर राज्य करण्यासाठी भाजपाची 27 वर्षांची प्रतीक्षा संपणार आहे हे आज कळेलच.
देखिए, ये जो चुनाव रहा है ये कोई साधारण चुनाव नहीं रहा।
हाँ,
ये एक अच्छाई और बुराई की लड़ाई रही है, ये काम और गुंडागर्दी की लड़ाई रही है। और मुझे पूरा भरोसा है कि कालका जी के लोग और पूरी दिल्ली के लोग अच्छाई के साथ खड़े होंगे, काम के साथ खड़े होंगे, आम आदमी पार्टी और अरविंद केजरीवाल जी के साथ खड़े होंगे।
दिल्ली के लिए कोई नंबर आप प्रेडिक्ट करना चाहेंगे आज?
देखिए, हम तो पहले ही कई दिनों से कह रहे हैं कि अरविंद केजरीवाल जी चौथी बार मुख्यमंत्री बनेंगे, भारी बहुमत से बनेंगे और आज शाम तक आंकड़ा आपके सामने होगा।
आपका मार्जिन कितना रहेगा? आप कितना मार्जिन देख रही हैं अगर आप जीते तो?
कुछ घंटे में पता चलेगा।
दिल्लीतील प्रमुख लढती कशा आहेत यावर एक नजर टाकूया. दिल्लीमधील प्रमुख लढती आपण पाहतोय. आपकडून अरविंद केजरीवाल, भाजपाकडून प्रवेश वर्मा तर काँग्रेसकडून संदीप दीक्षित. कालकाजी विधानसभेनुसार आपकडून आतिशी मालेना, भाजपाकडून रमेश बिथुडी तर काँग्रेसकडून अलका लांबा. जंगपुरा विधानसभेतून आपकडून मनीष सिसोदिया, भाजपाकडून तरविंदर सिंह मारवा तर काँग्रेसकडून फरहाद सूरी अशी लढत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, दिल्ली विधानसभेचा निकाल आज जाहीर होणारच आहे, मात्र आतापर्यंत आपण बघितलंय सलग तीन कार्यकाळ हे आपचे राहिलेले आहेत. यावेळी सुद्धा आप आपली बाजी मारणार का हा सवाल उपस्थित होतो आहेच. मात्र अरविंद केजरीवाल यांची जी इमेज आहे ती कुठेतरी मलिन काही दिवसांमध्ये झालेली आपण पाहतोय, त्यामुळे आपच्या पारड्यामध्ये काय पडणार आहे हा सवालच आहे. शुभम.
शुभम, आपला आवाज नीटसा पोहोचत नाहीये आमच्यापर्यंत.
नाही, मतमोजणीला जी आहे सुरुवात होणार आहे.
शुभम, आपला आवाज नीटसा पोहोचत नाहीये.
हॅलो जान्हवी, माझा आवाज येतोय?
हा बोला.
जान्हवी, आवाज येतोय जान्हवी?
हा येतोय, बोला.
खरं तर देशाची राजधानी दिल्ली इथल्या निवडणुका ज्या आहेत त्या संपन्न झालेल्या आहेत. निवडणुका ज्या आहेत त्या संपन्न झालेल्या आहेत आणि त्यानंतर आता जे आहे मतमोजणीला सुरुवात जी आहे 8 वाजल्यापासून होत आहेत. 8 वाजलेले आहेत, मतमोजणीसाठी सुरुवात झालेली आहे आणि अनेक मोठ्या नेत्यांचं भवितव्य जे आहे दिल्लीतील ते जे आहे आता लोकांनी जे आहे मतदान पेटीमध्ये कैद झाल्यानंतर आज जी आहे मतमोजणीला सुरुवात होत आहे.
जी
अर्थातच पाहायला गेलं तर खरी लढत ही आम आदमी पक्ष आणि भारतीय जनता पक्षामध्येच आहे. 70 जागांसाठी ज्या निवडणुका आहेत त्या संपन्न झाल्या होत्या. आम आदमी पक्ष हा पुन्हा एकदा सत्तेत येणार का आणि पुन्हा मुख्यमंत्री त्यांचाच राहणार की भारतीय जनता पक्ष हे पुन्हा हे सत्तेत येणार आहेत, कारण की अनेक वर्षांपासून ते प्रतीक्षित आहेत. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील दिल्लीला प्रचारासाठी गेले होते आणि सोबतच गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत देखील गेले होते.
जी जी
मात्र त्यांच्या तुलनेत जे आहेत आम आदमी पक्षामधनं अरविंद केजरीवाल यांनी खूप मोठा प्रचार जो आहे दिल्लीमध्ये करताना दिसून आले होते.
जी
70 जागांचे कल जे आहेत ते आता हळूहळू समोर येताना दिसून येणार आहेत. निकाल जो आहे तो दुपारपर्यंत स्पष्ट होईल आणि नेमकी दिल्ली कोणाची याचं उत्तर जे आहे संपूर्ण जगाला, संपूर्ण देशाला जे आहे अवघ्या काही तासात मिळणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.